नमस्कार, MK न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मुंब्रा ठाणे येथे काल घडलेल्या घटनेचे पडसाद आज नगरमध्ये उमटायला सुरुवात झाली असून कायनेटिक चौक येथे प्रभाग क्रमांक 17 मधील कार्यकर्त्यांनी आज आमदार संग्राम भैय्या जगताप यांना दुग्धाभिषेक घातला व कालच्या घटनेचा निषेध केला. यावेळी मयूर बालीशेठ बांगरे, संभाजी पवार, दत्ता खैरे, सुमित लोंढे, भैय्या कांबळे, संतोष आव्हाड, चंदू औसेकर, दीपक लोंढे, प्रवीण आव्हाड, पंडित खुडे, दादा पेटारे, प्रशांत हातरणकर, अण्णा पाटोळे, आदेश बचाटे, योगेश इंगळे, कृष्णा पटारे, प्रशांत क्षीरसागर सह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधीसह महेश कांबळे, अहिल्यानगर.
संग्राम भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संग्राम भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अरे हिंदू हित की बात करेगा,
वही देश पे राज करेगा.
हिंदू हित की बात करेगा,
वही देश पे राज करेगा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जय असो.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, वीर लहुजी वस्ताद साळवेंचा, भगवान बाबांचा, संत रविदास महाराज की
जय असो. जय असो. जय असो. जय. कायनेटिक चौकामध्ये दुग्धाभिषेक घातला आमदार संग्राम जगतापांच्या प्रतिमेला. काय नेमकं याचा मागचा उद्देश आहे?
हिंदू धर्मातील सर्वात मोठा सण दिवाळी आहे आणि या दिवाळीच्या अनुषंगाने आमदार संग्राम भैया जगताप यांनी करमाळा येथे एक हिंदू धर्माच्या विषयी विधान केलं होतं की हिंदू लोकांनी हिंदूंकडूनच खरेदी करावी. तर त्या विधानात कोणत्याही समाजावर त्यांनी टीका केली नाही, त्यांचा कोणत्याही समाजाला दुखावण्याचा काही हेतू नव्हता. त्यांनी फक्त हिंदू धर्माच्या समर्थनार्थ विधान केले होते. परंतु त्या विधानाचे काही जिहाद्यांच्या बुडाला एवढी आग लागली, एवढी आग लागली, त्यांनी नगरमध्ये नव्हे तर मुंब्र्यापर्यंत त्यांच्या विधानाचा निषेध केला. खरं तर त्या जिहाद्यांना सांगू इच्छितो की संग्राम भैया हा जिहाद्यांचा बाप आहे आणि तुम्हाला त्यांनी जे त्यांचा निषेध केला त्याच्या भैयांच्या समर्थनार्थ आम्ही आज कायनेटिक चौक येथे त्यांचा दुग्धाभिषेक घालून हे उत्तर दिलंय त्यांना. आणि फक्त कायनेटिक चौकच नव्हे तर अखंड महाराष्ट्रात संग्राम भैयांचा दुग्धाभिषेक घालून आम्ही समर्थन करणार आहे. आणि या समर्थनाच्या वेळेस एक इशारा देतो जिहाद्यांना की संग्राम भैया जगताप हिंदू धर्मियांची आस्था आहे आणि तुम्ही आमच्या आस्थेवर घाव घालण्याचा प्रयत्न केला तर आम्ही तुम्हाला दोन हात करण्याची सुद्धा तयारी आहे. वेळ आणि ठिकाण तुम्ही ठरवा, आम्ही तिथे येऊन तुम्हाला उत्तर देऊ. जय श्रीराम.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.